जुने मीटर परत लावा, सौ अश्विनी घाटोडे यांच्या नेतृत्वाखाली सावनेरमध्ये आम आदमी पक्षाचा जोरदार आवाज. सावनेर. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीने महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी सावनेर शहर तसेच संपूर्ण तालुक्यातील नागरिकांच्या घरातील जुन्या मीटरची विद्युत मापकांची घरमालकांची कोणतीही पूर्वसंमती न घेता नवीन मीटर बदलून लावली आहेत. या अचानक केलेल्या बदलामुळे नागरिकांच्या वीज बिलांमध्ये मोठी वाढ झाली असून जनतेत तीव्र असंतोष पसरला आहे. या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पक्ष सावनेरच्या वतीने सौ अश्विनी पंकज घाटोडे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर धडक निवेदन सादर करण्यात आले. या बदलामुळे सामान्य ग्राहकांचे वीज बिल पूर्वी जे चारशे ते पाचशे रुपये या दरम्यान देत होते, ते आता थेट दोन हजार ते पंचवीसशे रुपयेपर्यंत वाढले आहे. जुने मीटर बदलल्यानंतरच ही समस्या निर्माण झाल्याचे नागरिकांनी स्पष्ट केले असून संपूर्ण सावनेर तालुक्यातील नागरिकांना याचा मोठा आर्थिक भार सहन करावा लागत आहे. यावर तातडीने तोडगा काढण्यासाठी आम आदमी पक्षाने कंपनीच्या प्रशासनासमोर तीन प्रमुख मागण्या ठामपणे मांडल्या आहेत. पहिल्या मागणीनुसार नागरिकांच्या परवानगीशिवाय बसवण्यात आलेले नवीन मीटर तात्काळ काढण्यात यावे. दुसरी मागणी अशी आहे की जुने मीटर तातडीने पुन्हा बसवावेत आणि तिसरी महत्त्वाची मागणी म्हणजे वाढलेली वीज बिले पूर्णपणे रद्द करून जुन्या मीटरच्या बिलाप्रमाणे पुनर्बिलिंग नवीन बिल करावे. या आंदोलनात जवळपास दोनशे नागरिकांनी दोनशेच्या स्वतःच्या स्वाक्षरीसह अर्ज सादर केले. यावेळी पंकज घाटोडे, प्रकाश ढोबळे, संजय टेंभेकर, जामवंत वारकरी, संजय राऊत आणि गजू चौधरी यांनी कार्यकारी अभियंत्यासमोर नागरिकांचे प्रश्न प्रभावीपणे मांडले. या निवेदनाप्रसंगी प्रेमिला टेंभेकर, अनिता धनवले, ज्योती बुधोलिया, श्रेया वारकरी, रुही शेख, वैशाली जवंजाळ, नेहा शेख, पायल बनसोड, प्रकाश ढोबळे, जामवंत वारकरी, संजय टेंभेकर, संजय राऊत, गजू चौधरी, मदन मोरे, अरुण गुरव, कालिदास बुधोलिया, मोरेश्वर वाघमारे, योगेश राऊत, छत्रपती लांबट, दिनेश मचले, रवी वानखडे, महेंद्र गोंडाणे, अनामिका ढिमोले, रुई शेख, अन्सार शेख, कुणाल कोलते, बंडू चौरागडे, प्रमोद तिखे, गिरीश फडके, रमेश धनोले, वैष्णव ठाकूर, शुभम बनसोड, शुभम साबळे, विजय डोंगरे, रितेश घोडसे, गौरव घोडसे, उमेश घोडसे, यश लाडे, किशोर महंत, यश मोगरे तसेच इतर कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षाने प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की जर नवीन मीटर परत घेऊन जुने मीटर पुन्हा बसवण्यात आले नाही तर आम आदमी पक्ष सावनेरच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल आणि त्याची सर्व जबाबदारी महाराष्ट्र वीज वितरण कंपनी प्रशासनाची असेल. CT India News साठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे.
आज आम्ही इथे एम एस सी बी कार्यालयात आलो आहे. आज आम्ही इथे एम एस सी बी कार्यालयात आलेलो आहे ते की निवेदन द्यायला. जे पण स्मार्ट मीटर विदाऊट जनतेच्या परमिशननी लागलेले आहेत ते चेंज करून म्हणजे जुने मीटर जे आहे, ऑलरेडी जे जुने लागलेले होते ते मीटर इथे लावून द्यायला अ, म्हणजे असं रिक्वेस्ट करायला आम्ही आज आलेलो आहे. कारण त्यांचे जे बिल आहे, जे जुने मीटरचे बिल होते ते अगदी कमी होते आणि जे आता स्मार्ट मीटर लावले आहे विदाऊट त्यांच्या परमिशननी, त्याचे बिल फाईव्ह टाइम्स जास्ती येत आहे, जे त्यांना बिलकुल अफोर्डेबल नाही आहे. त्यांचा पगार पण मंथली तेवढा नाही आहे, तेवढं जास्ती बिल ते भरत आहे. त्यामुळे ते खूप जास्ती जनता त्रस्त आहे. तर त्यांचे अ, अर्ज आम्ही भरून घेतलेली आहे, ती पूर्ण लिस्ट आम्ही बनवलेली आहे पूर्ण सावनेर क्षेत्रातली, ती आज आम्ही इथे कार्यालयात दिलेली आहे. आणि आमचं हेच निवेदन आहे की ते लवकरात लवकर ते जुनं मीटर त्यांना लावून दिलं पाहिजे. Thank you.